नमस्कार, सुस्वागतम, welcome तुमचं. कसं आहे तुम्ही? बरी आहेत ना? चला, आज मी तुम्हाला मस्तपैकी आपण ट्रॅक्टरमध्ये जाणार आहे बसायला आणि ट्रॅक्टरमध्ये बसून आपण कुठं जाणार आहे, कुठं नाही ते तुम्हाला मी नक्की सांगते, ठीक आहे. तर आता मला हे आता मी कोण चालले, आमच्या पाटलाचा पोरगा आहे पपुलिया, त्याची आई आहे, मी आहे, माझा ओम आहे, आम्ही सगळी चाललो आहे रानामध्ये चाललो आहे. रानाचं तुम्हाला दाखवते बघा शूटिंग. चाललो आहे नांगरायला, ठीक आहे. चला ट्रॅक्टरमध्ये बसायचं. ए काय म्हणता, पाटलाचा बैल गाडा गाडा बाई इथंच वाजल्यात 12. कसं माझा गळा खराब आहे हो, म्हणून गाणं म्हणा येत नाही, पण ठीक आहे. आपण पाटलाच्या ट्रॅक्टरमध्ये. ए तुमचा हाती बाहेर काढा, चला आमच्या रस्त्याच्या बाहेर पटापटा काढा, आमच्या ट्रॅक्टरच्या मोहरा नाही पाहिजे तुमचा हाती. बघा आमचं गाव कसं आहे, झकास आहे का नाही? पुलाचं काम चालू आहे बघा. नात करा पण आमचा कुठं, सगळ्यांच्या खाली गाडी आहेत, बघितलं का? हां काय हो, काय चाललंय? <laughs> ए कसं आहे, बरं आहे का? हा बघा ट्रॅक्टरमध्ये बसायची बातच अलग आहे. मी आरची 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 <laughs> परश्या. <laughs> ए कोण कोण आहे रे परश्या? <laughs> परश्या तो का परश्या चालला मला सोडून. परश्या नाही, ती परशी आहे, परशी. <laughs> कुठे बाय परश्या बी भेटा नाही आता एखादा. आला बाय एक सायकली बाबा आला तर त्याची मजा घेऊ. अगं तू कोण आहे बाय? परश्या. ए परश्या, अयो अयो, नाव बी त्याचं परश्याच आहे. अयो आणि माझा पाहुणाच होता. अयो ए काय बाया मला कराव, नाव त्याचं परश्या, माझा पाहुणाच होता, पण तो गेला सायकल तिकडे खाली एकदम. बघा कसलं टेम्पो चाललं गावात. हे बघा ह्याला काय म्हणत्यात, कोणा कोणा माहिती आहे रे ह्याला काय काय म्हणतात? बघा काय म्हणतात मला माहीत नाही, पण आम्ही आहे ना जेव्हा शाळेमध्ये होतो तेव्हा ह्याला म्हणायचं आम्ही डाळिंब आलो, डाळिंब आलो, डाळिंब आलो म्हणायचं. पण हे डाळिंब नव्हतं, ह्याला काय तर म्हणतात, मला नाही माहिती. तुम्हाला माहिती आहे का ह्याला काय म्हणतात? आहे का माहिती? हो का? बघा मला नाही माहिती काय म्हणतात. चला सोन्या आला, सोन्या. अयो सीताफळ लागल्यात गे बाय, हो का सीताफळ लागल्या झाडाला का. चला बघूया, पण कच्ची सायती.
चला बघा, रान दाखवते तुम्हाला आमच्या इथलं, आमच्या हज गुजराचं. आमच्या गावामध्ये VIP लोक आहेत. नाद नाही करायचं कोणी. बघा बघा, किती मोठ्याचं मोठं आहे, तुम्हाला दाखवते, थांबा. बघा, झकास आहे झकास. का हाय झकास. चला, अगं बाई, अगं भ्या वाटते मला पण. हे बघा झकास. बघा, नारळ झाडं आहेत, काय म्हणून नाही. हो का, हो का, हे लावले, काय त्याला म्हणतात, मखमली लावली, मखमलीची झाडं आहेत. हे मला पण द्या की पेरू खायला नका. हे बघा पेरू किती पिकलं बघा. अयो पेरू किती आहेत. वाव सोनिया, अयो पेरू गच्च भरले झालं का.
दोन दे माझं दोन.
ए मी घेऊ का तुझं पेरू? इधर इधर इधर.
या पण ते खवायचं ना.
ए पण हे नको, किरकी बिरकी करू नका. खायचं चांगलं असेल तर खावा, आता बिना मतलबचं घेऊ नका. एक घेते बाई, मला बाद झालं एकच. किरकी
इथं मला तर चांगला गावला मोठा कच्चा.
बाद झालं बाई मला, दोन पेरू बाद झालं का.
थांबा, मला एक किलो कोळपं घेऊन दे तोंडाला.
हे पकड. कशा गोरप कशा घेतो रे?
तोंडाला लावा.
तोंडाला लावा का? तू काय पुरगी बिरगी आहे तोंडाला लावाय? हे खालतो खालतो. बघा घोरपड किती आली हो का. हे आम्हाला इथं रोप गिकी लावाय, माझ्या घराजवळ लावायला गिकी. होय रे सोन्या, एक काढ.
ते नाही उपटून दे, तो उपटून नाही दे.
कर एक. थांबा बा, थांब 2 मिनटं. हो किती बी किती पिर आहेत, हो किती बी किती पिर आहेत. त्याला काय म्हणतं काय माहिती. त्याचं घोरपडच बघा, ती बॅट बघा, बॅट कसला बॅट हो का. ह्याला काय म्हणतात मला नाही माहिती. बघा घोरपडीला चालय बॅट बी आहे ती बी बी चिचा आहे ते, पण नको मला चिचा आंबाट खायला नाही आवडत. बघा ना किती भारी आहे हो का. एक पेरू खावं म्हणती पण भ्या वाटते, त्यात किडे बिरं असतात हो पेरूमध्ये. पावसा पाण्याचं बाहेर नको वाटतं, भ्या वाटते एकदा. हे काय पेरू मग चांगलं आहे, नको बाय, बाद झालं. जास्त लालच करणं बुरी बात आहे, हाय का नाही? हे बघा आमच्या बामणाचं काम, बामणाचं म्हणते या, आमच्या त्या भाभीचं रान आहे बघा हे. बघा किती भारी आहे, बघितलं का? पेरू असं वाया चालत हो, कोण खात बी नाही काहीच बी नाही, मग ते पोटात गेल्या बरं आहे ना, आहे का नाही? बघा वाव, हे कोणतं झाड, ह्याला काय म्हणतात बघा बरं. ओम इकडे अलीकडे ये. बघा आमचा ओम किती भारी आहे का नाही. सगळं काम ऐकतो माझं एकदम, पाहिजे ते म्हणतं ना, मी म्हणलं हे कर ते कर, सगळं सगळं करतो. ओम लय भारी आहे आमचं आहे. बघा बघा हसतोय किती भारी आहे एकदम, माहिती आहे का. आणि आता ओमला पण आहे ना मस्तपैकी व्हिडिओ टाकतो बघा. आता माझ्या पण आहे, मला पण सपोर्ट करतो ओम. व्हिडिओ टाकायला बिकायला ओमला काय पाहिजे बिजेन तर मी घेऊन देत जाईन एकदम. पण कसं आता तो लहान आहे ना, त्याच्या हातात पण एकदम देणं एकदम चुकीचं आहे, पण तरीसुद्धा पण आम्ही दोघं मिळून करतोय. यसला पण सांगितलं आहे ओमला जा साथ देत जा, त्याचा पण एक चॅनल खोलून देऊया. म्हणजे चॅनल आहे आमचं, आमचं चॅनल आहे ते त्याला ओमला द्यायचं आहे एकदम. ठीक आहे, तर चला आता तुम्हाला अजून काय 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 दाखवते एकदम. हे बोरीचं झाड बघा, हे काय झाड, लिंबाचं नाही, लिंबाचं नाही, लिंबोनीचं नाही, लिंबूंचं नाही, त्याला काय म्हणतात? अयो सीताफळ पिकले आहे आईला. हो का, सीताफळ पिकू पिकू गेली हो का.
जांभळाचं आहे जांभळाचं.
बघा बघा सीताफळ पिकली की किती म्हणतात बघा का.
जांभळाचं झाड.
दर सीताफळ हो का, सीताफळ कच्चं आहे पण नंतर पिकल. बघितलं का?
हो हो हो.
हो का, ही पिकले, हो की पिकले, ही पिकले, सीताफळ पिकलेलं आहे बाबा.
इथे खाली बघा.
कुठे रे?
कसला मोठा.
कुठे रे?
हो का, इथे एक फळ. खाली.
हो का, पिकलीच नाही, पण पिकलीच नाही एकदा.
दोन चार. किती
एखादं पिकलं असतं खायला तर बरं वाटलं असतं. सगळे हो का झाडा पिकून गेला माहिती का, पण मी असं खाऊ नाही शकत ना. कोणी खाले, पालने खाले का कशाने खाले, मी नाही खाऊ शकत असं. बरोबर आहे का नाही भावांना? पिकलं असतं ना तर आता आलं का एकदा, आहे का नाही? बरोबर आहे का नाही? पण ह्याच्यात नाही ना, पिकलं नाही ना, तर असं झाडाला पिकलेलं नाही खाऊ शकत. फुटलंय ते पण नाही खाऊ शकत मी. बघते तरी सुद्धा नाही ना का, कच्चीच आहे ते काय, कच्चीच आहे ते. एकदा पिकलं असतं ना तर खायला काय वाटलं नसतं. एकदा पिकलं कुठंच नाही, एकदा पिकून असं झाडा गळत्यात एकदम. ते नको. करीपत्ता घेते जरा, मिरच्या पण लागल्यात. करीपत्ता का बघा, करीपत्ता एक धाळा घेते करीपत्त्याचा. देशी आहे हो का करीपत्ता, देशी आहे. ए वम, ए काय म्हणतात त्याला नाव? सोनिया, सोनिया, ए बपुलिया, ह्या करीपत्त्याचं रोप का नाव? किती किती रोप आहे? रोप रोप का नाही मला दे ना उपटून एक रोप. आ एक रोप का नाही उपटून चांगलं? आपण आपण माझ्या इथं लावू. उपट चांगलं, मुळा सकट उठत. उपट चांगलं, मुळा सकट उपट म्हणजे लावू आमच्या इथं. हा चल घे तसंच. एकदा झालं नको, माती घे त्याची, माती घे, बुरा खालची माती घे.
झाड नको का?
हे थांबा थांबा, इथं हो का, इथं हे गिर आपल्या इथं सीताफळ पिकले का बघू. नाही का सीताफळ झाडं लई आहेत आमच्या गावाला, पण पिकलं नाही का, एक पण खायला नाही भेटलं. कशीच आहे हो का सोन्या, बघ ना आपल्या कुठं आहे का एखादं पिकल्या जा. हे दिसत नाही पिकत. वमती घे आपल्याला करीपत्ताचं जा. ठीक आहे, ओके, करीपत्ता बी घे आपल्याला. हे घे, चला चला. झाडं घेतलं ना? चला झाडं घेतलं. बघा नारळ आहे का त्याला?
गज भरला.
टाक ना फुल, टाक ना आपल्या पाणी प्यायला.
धरे.
नको आम्हाला नारळ, नको बाबी बिबी खाऊ नको आम्हाला, काय नको. आमच्याकडे आहे नारळ, भरपूर आहेत नारळ. हे बघा बघा, पिकली नाहीत का सीताफळ. चला भावानं बघा.
सेम सेम घे बाय, सेम सेम घे.
समसम ना मी ओपोचं घेणार आहे.
तिला तिला सेम सेम चला.
हम्म.
हो फोटो त्याला सेम सेम
ते नाही का लय जुमत बघा.
हम्म.
लय जुमत बघितलं का आणि?
गावरान पेरू लाल जर आहे, मस्त आहे, टेस्टी आहे. चला भावानं बहिणीनं, गावाकडचे ब्लॉग तुम्हाला कसं वाटतं कसं नाही नक्की सांगा.
हे बघा बघा बघा. सोन्या, तो रस्ता आहे ना आपल्याला जायला?
हाय की.
कुठे? हं? चला भावानं, ब्लॉग कसा वाटला? गावाकडची मस्ती, रिअल जिंदगी.
आम्ही लय मस्ती करतो.
आमचं कॉमेडीचं चॅनल आहे. ओमच्या चॅनल सपोर्ट करा, लाईक करा. ठीक आहे.
बाईने सांगितल्याबद्दल फॉलो लय चालेल.
हे घे, हे घे आपलं, हे घे.
कच्चा आहे, कच्चा आहे.
असं घे पिकल.
जर येऊ.
मला स्वतः बोलले आवडतो का, पिकलं पण नाही, एक पण नाही.
पुढच्या वर्षी भेटते ना. बाई दिवाळीला जाणार आहे का मुंबईला?
नाही रे. चला भावानं, कसं वाटतं का गाव? कसं आहे आमचं गाव? ताजं तवान हाय, हिरवं गार हाय.
गावाला कसं?
हो का हिर.
सगळी मालदार पार्टी आमच्या इकडं. हा नाद नाही करायचा.
काय गावात तर कोणाला हाणामारी झाली तरी पोरं नसती.
गावाला हाणामार झालं तर एकामेका साथ देतात. गाव लय भारी पण.
तात्या घरट.
घरतं घरतं. चला भावांनो बहिणींनो, आमच्या ओमच्या चॅनल सपोर्ट करा, लाईक करा. ओम इकडे बघा रे, सगळ्यांना लाईक करा. आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कसा नाही, ठीक आहे. चला आता हे माझं चॅनल नाही, आता ओमचं चॅनल आहे. बघा, ओमचं आम्ही नाव बदली करतो. ठीक आहे, चला बाय.